आर्टिस्ट आर्टिस्ट असतो, त्याच्यात सगळ्या कला असतात, फक्त ती एक्सप्लोअर करायची संधी मिळते तसं ते बाहेर येतं. हे खरं आहे, हे प्रत्येकाचीच ही रिॲक्शन होती की सुपर्णा म्हणजे सु म्हणजे सुपर्णा एवढे वर्ष त्यांनी सिनेमा म्हणा किंवा एवढं गाजवलंय सगळं, त्यांच्याबरोबर त्यांच्या समोर काम करणं आणि त्यांची दाद मिळणं हे खूप मोठी गोष्ट असते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवर आहे आणि यातील कलाकार म्हणजेच सुपर्णा श्याम माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हॅलो, मी मस्त मजेत आणि हसतेय फक्त.
अगदीच. पण अ, मालिका विश्व गाजवल्यानंतर विनोदी कार्यक्रमाकडे वळणं याबद्दल काय सांगशील?
खूप मोठं प्रेशर होतं, खूप मोठी जबाबदारी होती आणि एक ॲक्टर म्हणून पण खूप वेगळं काहीतरी करायची एक संधी मिळाली आहे. कारण डेली सोप मालिकांमध्ये आपल्याला तेच होतं की एक अ, सोशिक सून आणि ते सगळं, पण थँकफुली दु दुहेरीसारख्या मालिकेत मी असं काही सोशिक वगैरे केलं नव्हतं, <laughs> पण तरी पण तो एक I am happy की माझ्या ओव्हरऑल अशा ग्राफमध्ये मला खूप एक्सप्लोअर करायला मिळतं स्वतःला. आणि कॉमेडी मी खूप वर्षांनी म्हणजे आफ्टर टू थाउजंड नाईन मी परत करते, त्यामुळे it's fun, it's different, it's fun.
अगदीच. आणि आता असं पूर्वी पूर्वीसारखं नाही राहिलं की विनोद करणारे कलाकार फक्त विनोदच करतात, त्यांना इतरही सगळं एक्सप्लोअर करायला मिळतं. पण इतक्या वर्षानंतर विनोदाकडे वळल्यानंतर ऑडिशन झाली का किंवा तो कास्टिंगची प्रोसिजर काय होती, त्याचे काही किस्से आहेत का ते तुला प्रेक्षकांना सांगायला आवडतील?
कास्टिंगची प्रोसिजर म्हणजे अ, निलेशचा विश्वास होता हा की मी करू शकते आणि माझा होता, पण त्याचा एक जास्त होता की बाबा तू करू शकशील, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यासाठी आम्ही का हे केलं, म्हणजे कास्टिंग असंच नाही, बट त्यासाठी आम्ही खूप स्क्रिप्ट्स वाचायचो, वेगवेगळे स्किट्स करायचो. निलेश खूप मदत करायचा. मग त्याच्यानंतर स्नेहल यायची, आम्ही एकत्र स्किट्स करून बघायचो की काय काय होतंय, काय काय वेगळं वेगळं करता येईल आपल्याला, किंवा माझ्यात काय काय पॉईंट, काय काय गोष्टी आहेत ज्या एक्सप्लोअर करण्यासारख्या आहेत, ते त्यांनी फाइंड आउट केलं.
हां.
मग त्याच्यानुसार मग आता जसं जसं तुम्ही एक एक एपिसोड बघाल तशी तशी मी नवीन नवीन वेगळी वेगळी येते बाहेर.
अगदीच. आणि जेव्हा आम्ही पाहिलं ना की सुपर्णा श्याम, तेव्हा आमचं असं झालं की म्हणजे मालिकेतली हिरोईन विनोद विनोदी कार्यक्रमात, म्हणजे आमचीच ही रिॲक्शन होती. तर तुझ्या घरच्यांची काय रिॲक्शन होती आणि जेव्हा तू हे संकेतला सांगितलं तेव्हा त्याची काय रिॲक्शन होती?
नाही, पण हे खरं आहे, हे प्रत्येकाचीच ही रिॲक्शन होती की सुपर्णा म्हणजे सु म्हणजे सुपर्णा अशी प्रत्येकाची रिॲक्शन होती. बट मला असं वाटतंय की मी थोडंफार तरी म्हणजे माझी माझा प्रयत्न हा आहे की मी ते खोडून टाकेन की जसं तू म्हणालीस तसं की एक एक नुसतंच कॉम कमेडियन असं नसतं किंवा नुसतंच डेली सोपवाली हिरोईन असं नसतं. तर ॲक्टर ॲक्टर असतो, आर्टिस्ट आर्टिस्ट असतो, त्याच्यात सगळ्या कला असतात, फक्त ती एक्सप्लोअर करायची संधी मिळते तसं ते बाहेर येतं. आणि संकेतचं म्हणायचं तर सगळ्यात पहिलं त्याचं वाक्य हेच होतं की बरं झालं आता तिथे जाऊन करशील हे सगळं जे घरात करतेस नेहमी. त्यामुळे तो खुश होता अँड he त्याचा सपोर्ट आहे, त्यामुळे सब अच्छा आहे.
अगदीच, म्हणजे माले या कार्यक्रमात फार तगडी अशी स्टारकास्ट आहे. निलेश सर असो किंवा भाऊ कदम सर असो, यांच्यासोबत काम करताना किती मजा येते आणि मगाशी आम्ही तुमची रिहर्सल पाहिली, सो ते छोटी छोटी बारीक बारीक गोष्ट शिकवणं याबद्दल काय सांगशील?
नाही नाही ते एक मला पर्सनली मी पहिल्या दिवशी आले तेव्हा मी खूप मला खूप प्रेशर म्हणा किंवा भीती होती की बाबा मी पहिल्यांदाच काम करते सगळ्यांबरोबरच, म्हणजे मग मे बी निलेश, ओंकार, भाऊ, स्नेहल, रोहित सगळेच माझ्यासाठी सगळेच पहिल्यांदा होते. त्यामुळे मी खूप भीतीत होते की मी काय करेन किंवा मी केलं तर त्यांना आवडेल का किंवा ते छान बसेल का, ती घडी बसेल का. बट त्यांनी इतकं छान मला ते इझी करून टाकलं ना माझ्यासाठी की काही झालं की छोटंसं काही सुचलं भाऊला की ए सुपर्णा तू इथे असं करा, तू हे कर, मग तू तुझी मजा येईल त्याची अजून. मग तेही शिकवतात तर ते अजून जास्त मजा येते ते ऐकण्यासाठी किंवा ते त्यांच्याकडनं शिकण्याची जी मजा आहे ना ती मला नाही वाटत कुणी असं बाहेर क्लास करून किंवा अशी शिकता येईल.
हां.
ती अशी लाईव्ह जे तेव्हा शिकवतात ना तेव्हाच ती मजा येते. त्यामुळे त्यांनी कधी असं प्रेशर नाही दिलं मला ते.
अगदीच, पण जेव्हा फार नावाजलेले कलाकार असतात किंवा फार अनुभवी ते- आहेत ते आपल्यालाही माहीत असतं, तेव्हा आपल्याला स्वतःलाच ती भीती असते की कसं होईल माझं. तर तू जेव्हा कलाकारांची नावं ऐकली, तुझ्या सहकलाकारांची, तेव्हा तुला कोणत्या कलाकाराबद्दल असं वाटलेलं की म्हणजे बाकीचं सगळं होईल पण त्यांच्यासोबत जमलं पाहिजे, असं काही होतं का?
नाही, असं सगळ्यांच्याच बाबतीत, कारण निलेश तर माझा जुना मित्र आहे, म्हणजे आम्हाला माहिती आहे आमचं ट्युनिंग आहे. पण ओंकार नवीन, भाऊ भाऊ सर तर म्हणजे बापरे मी असं झालं होतं की अरे बापरे कधी होणार इथपर इथपर्यंत आपण कधी जाणार असं वगैरे. आणि स्नेहल रोहित पण त्यातनंच आलेले आहेत, त्यामुळे ते एक ना ओव्हरऑलच असं होतं की how can I match that. But जसं तू म्हणाली तसं की it it ते असं भीती नव्हती किंवा असं कधी नव्हतं. It always was became easy. अशी अशी जेल झाले मी. आणि त्यातून दिग्गज म्हणण्या म्हणायचं तर भरत सर आणि अलका मॅम हे दोघं पण असल्यामुळे ना मी खरं सांगते, मला पहिल्या दिवशी त्यांनी बोलवलं आणि सांगितलं की सुपर्णा तू खूप छान करतेस, तू घाबरू नकोस, तू बिनधास्त कर. म्हणजे स्किट सुरू व्हायच्या आधी त्यांनी बोलवलं आणि त्यांनी स्पेशली सांगितलं मला, तू घाबरू नकोस, तू तू कर. त्यामुळे पहिल्या दिवसापासून, पहिल्या मोमेंटपासून it was very easy. आणि ऑफकोर्स ते प्रेशर कुठल्याही कलाकाराला असतं स्टेजवर जाण्यापूर्वीचं, ते मलाही होतं. पण ते एकदा असं आलं ना की मग फक्त हंड्रेड पर्सेंट द्यायचंय, आपल्या टीमला सांभाळून करायचं, एवढंच डोक्यात होतं.
अगदीच. इन शॉर्ट तुला पहिल्याच दिवशी कौतुकाची थाप मिळाली असं म्हणायला हरकत नाही. पण ना अ, हा कार्यक्रम नवीन असला किंवा प्लॅटफॉर्म वेगळा असला तरी यातले काही कलाकारांनी आधी खूप छान छान गाजवलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा दोनच स्त्रिया होत्या. आता तीन आहेत तिथे, पण तिथे सुद्धा दोनच ज्या मेजरली दिसायच्या.
नाही, इथेही दोनच आहे.
अ, आजी
आजी is a कॅर म्हणजे दरवेळी वेगवेगळे कॅरेक्टर येतात, तसं आमचं एक्स्ट्रा एक्स्ट्रा नाही म्हणता येणार, बट त्या एक आहेत, जेव्हा आजी असेल तेव्हा त्या असतील असं.
हां.
पण आम्ही तशा स्नेहल आणि मी असं ते आहे आता.
अगदीच. पण हा कार्यक्रम जसा नवीन आहे किंवा या कार्यक्रमाच्या आधी काही कार्यक्रम आला, पण चला हवा येऊ द्या हा खूप पूर्वीपासून चालत आलेला कार्यक्रम आहे. त्यामुळे त्यामध्ये जे स्त्री कलाकार होते ते फार फार कमी असे स्त्री कलाकार असतात जे विनोद करतात.
बरोबर.
त्यामुळे तुला ते बर्डन होतं का की अरे ही तीच टीम आहे आणि त्यांनी सुद्धा केलेलं आहे, मग आता माझं कंपॅरिझन होईल, असं काही बर्डन होतं का?
अ, नाही, बर्डन नव्हतं. म्हणजे नेवर. मी कम्पॅरिझन हे माझं पर्सनलीच नाही आहे, माझं मत नाही आहे की कम्पेअर करावं कोणी कोणाला, कारण प्रत्येक आर्टिस्ट वेगळा असतो, प्रत्येक आर्टिस्टचं कॅलिबर वेगळं असतं, प्रत्येक आर्टिस्टची स्टाईल वेगळी असते. त्यामुळे yes, I look up to them की बाबा हां असं असं करायचं असतं, असं असं असतं. बट असं नाही आहे की मी कम्पॅरिझनला घाबरले किंवा म- मला प्रेशर होतं की मला कम्पेअर केलं जाईल वगैरे. मला ते कधीच माझ्या डोक्यात पण येत नाही ॲक्च्युली. कॉम्पिटिशन नाही. I enjoy my work, I love my work.
अगदीच. आणि जसे की सहकलाकार चांगले लाभलेत तसेच परीक्षकही खूप छान लाभलेत, सो त्यांच्याबद्दल काय सांगशील?
Exactly. कमाल. अलकाताई आणि भरतदादा आर अमेझिंग. म्हणजे नाही, एक तर असं होतं ना की आपण खूप, ते खूप दिग्गज कलाकार आहेत, ते खूप एवढे वर्ष त्यांनी सिनेमा म्हणा किंवा एवढं गाजवलंय सगळं, त्यांच्याबरोबर त्यांच्या समोर काम करणं आणि त्यांची दाद मिळणं हे खूप मोठी गोष्ट असते. आणि जेव्हा ते पर्सनली, आता ठीक आहे आपण टी व्हीवर वेगळं बघ टी व्हीवर बघतो, पण वेगळं जेव्हा पर्सनली बोलवून सांगतात की नाही तू हे छान करतेस, तुझं हे चांगलं होतंय, ते चांगलं होतंय, हे करून बघ, अजून हे इम्प्रूव्ह होऊ शकतं, तेव्हा आहे ना खूप शिकायला मिळतं यांच्याकडनं. आणि ते मला नाही वाटत बाहेर कुठेही शिकायला मिळतं. त्यामुळे भरतदादा आणि अलकाताई are like
in short तुला खूप चांगलं असं पॅकेज मिळाले असं म्हणायला हरकत नाही.
I know, yes yes. आणि मी ॲज अन आर्टिस्ट खूप एक्सप्लोअर होते, त्यामुळे मी खूप खुश आहे की मी मला स्वतःला एक्सप्लोअर करते आणि ग्रो होते त्याचं.
अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि या कार्यक्रमासाठी खूप सारे शुभेच्छा.
Thank you so much. Thank you so much. Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.